ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रा सहा ऑगस्टला जालन्यात. वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांची माहिती. सकल ओबीसी बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची ओबीसी आरक्षण बचाव यात्रा येत्या सहा तारखेला जालन्यात दाखल होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या यात्रेला राज्याच्या ओबीसी समाज बांधवांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे आणि ओबीसी समाज बांधवांना पाठबळ मिळत आहे. या यात्रेच्या प्रामुख्याने ओबीसी आरक्षण वाचले पाहिजे, ओबीसीच्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी अनुसूचित जाती व जमातीच्या विद्यार्थ्यांप्रमाणे शिष्यवृत्ती दिली पाहिजे, अनुसूचित जाती व जमाती तसेच ओबीसी प्रवर्गाला नोकरीतील पदोन्नती आरक्षण मिळाले पाहिजे, राज्य सरकारचे हे वाटप केलेले बनावट कुणबी जातीचे प्रमाणपत्र रद्द करावे, अशा विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी चैत्यभूमीतून आरक्षण बचाव यात्रा सुरू केली आहे.
त्यांची एक वेगळी यात्रा सुरू झालेली आहे, ते त्यांच्या यात्रेमध्ये बिझी आहेत ते, तसं त्यांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे.
मुंबई चैत्यभूमी येथे न सुरू झालेली ही आरक्षण बचाव यात्रा पुणे, सातारा, कोल्हापूर, उस्मानाबाद जिल्ह्यातून विदर्भ प्रवास करत दिनांक सहा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता जालना शहरात प्रवेश करणार आहे. या आरक्षण बचाव यात्रेत वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, जालना जिल्ह्याचे प्रभारी प्राध्यापक नागोराव पांचाळ, जिल्हा प्रभारी जितेंद्र शिरसाट, प्रभारी इत्यादी सहभागी होणार आहेत. या आरक्षण बचाव समितीच्या ओबीसीचे स्वागत समिती गठीत केलेली आहे. त्यांचे अध्यक्ष राजेंद्र वांजळे, श्रीकांत राठोड असे घटक त्या ठिकाणी स्वागत समितीचे असणार आहेत. ही रॅली शिवाजी पुतळा, पाणीवेज, छोटा पूल असं करून चमन या ठिकाणी ही यात्रा जाणार आहे. या यात्रेला सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष यांनी केलं आहे. दरम्यान मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या बाजूने आम्ही अहोरात्र आम्ही आहोत, मात्र त्यांना ओबीसीतून नव्हे तर वेगळं आरक्षण दिलं जावं अशी भूमिका प्रकाश आंबेडकर यांची असल्याचं डेव्हिड घुमारे यांनी म्हटलंय.
जरांगे पाटील साहेबांनी ज्या अर्थी कुणबी प्रमाणपत्राची मागणी केली, बरोबर आहे, त्या अर्थी ते काय झाले, त्या अर्थी ते कुणबी म्हणजे ओबीसी आले आणि ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे यासाठी आमची रॅली आहे. म्हणजे थोडक्यात जर जास्त सविस्तर जर सांगायचं झालं तर जे जे मूळ स्ट्रक्चर आहे, जे मंडल आयोगानं जे शिफारशी करून लागू झालेलं जे मूळ स्ट्रक्चर आहे ते आज सुप्रीम कोर्टामध्ये एम्पेरिकल डाटासाठी अडकून पडलेलं आहे आणि आज रोजी सुद्धा ओबीसीचं आरक्षण महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरात लागू नाही आहे, ते बंद आहे आणि ते आरक्षण वाचलं पाहिजे. कुणबी जात ऑलरेडी समाविष्ट आहे, विदर्भामध्ये त्यांना प्रमाणपत्र ऑलरेडीच मिळतं. म्हणजे जे स्ट्रक्चर आहे मूळ ओबीसीचं त्याला बाधा पोहोचू नये, ते अबाधित राहावं या अनुषंगानं काढण्यात येणारी ही यात्रा आहे. ओबीसीतून आरक्षण मिळावं ही आमची कधीच मागणी नव्हती. मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळावं ही आमची मागणी आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची सातत्यानं मागणी आहे, तिच्या पाठीशी आम्ही आजही खंबीरपणे उभे आहोत. जालना महाराष्ट्र सामाजिक तेढ निर्माण होऊ नये, सामाजिक सलोखा कायम राहावा, या दृष्टिकोनातून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये सुरू झालेल्या आरक्षण बचाव यात्रा मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी जालना शहरात दाखल होणार आहे. ओबीसी समाजाचं आरक्षण वाचले पाहिजे, अनुसूचित जाती व जमातीच्या विद्यार्थ्यांना मिळणारी शिष्यवृत्ती दुप्पट झाली पाहिजे, ओबीसीचे प्रवर्गातील विद्यार्थ्यांनाही अनुसूचित जाती व जमातीच्या विद्यार्थ्याप्रमाणे शिष्यवृत्ती दिली पाहिजे, अनुसूचित जाती व जमाती तसेच ओबीसी प्रवर्गाला नोकरीतील पदोन्नती आरक्षण मिळाले पाहिजे, राज्य सरकारचे ने वाटप केलेले बनावट कुणबी जातीचे प्रमाणपत्र रद्द करावे आदी मागण्यांच्या पूर्ततेसाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी दिनांक पंचवीस जुलै रोजी चैत्यभूमीतून आरक्षण बचाव यात्रा सुरू केली आहे. मुंबई येथून सुरू झालेली ही आरक्षण बचाव यात्रा दिनांक सहा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता जालना शहरात प्रवेश करणार आहे. तर मंठा चौफुलीपासून ही रॅलीला सुरुवात होणार असून मंठा चौफुली, शिवाजी पुतळा, पाणीवेस, छोटा पूल असं करून चमन या ठिकाणी ही यात्रा जाणार आहे. या यात्रेला सर्वांनी उपस्थित राहावं या आव्हानासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.